नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीने आता शशिकला आणि ईशाचं पूर्ण बोलणं ऐकलेलं असतं. आता मात्र लगेच ईशा मागे वळून बघते तर मंजिरी आलेली असते. आता मात्र ईशाला तर धक्काच बसतो, कारण मंजिरी खूपच रागाने शशिकलाकडे बघत असते. त्याच वेळेस आता शशिकलाला लगेच ईशा म्हणू लागते, अगं मम्मी, अगं मम्मी बघ ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय मम्मी मम्मी लावलंय काय? आता शशिकला वळून बघते तर तिला दरवाजात मंजिरी दिसते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, काय चाललंय तुझं, काय करतेस तू इकडे, जा इथनं चल निघ, काय विचारते मी. पण मात्र मंजिरी फक्त रागाने बघत असते. तेव्हा लगेच शशिकला ईशाला म्हणू लागते, इश्के बघत काय बसली, हिला रूम बाहेर काढ, लगेच बाहेर हकलव हिला. आता ईशा पटकन जाऊन मंजिरीचा हात पकडते आणि तिला बाहेर ओढणार तेच मंजिरी तिचा हात हिसकावते आणि रागाने तिच्याकडे बघू लागते. तर ईशा ही घाबरते, तर ईशा बाजूला जाते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अगं इश्के घराबाहेर काढ ना तिला, का घाबरतेस तू? तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही मम्मी, तुमच्या दोघींमध्ये मी का पडू, तुम्ही तुमचं बघून घ्या. आता लगेच मंजिरी शशिकलाजवळ येते. तेव्हा लगेच ती रागाने शशिकलाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, खरंच मला जे वाटलं होतं ना, म्हणजे जी शंका होती ना ती खरी ठरली, तर आज सिद्ध झालंय, तूच माझे पैसे चोरले हो की नाही? तेव्हा आता शशिकला मात्र मंजिरीकडेच बघू लागते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, पण कसं आहे ना काकू, शेवटी ना सत्याचाच विजय होतो. तू कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तरी शेवटी सुख माझ्याकडेच आलं. किती वेळा तू जिजीचे कानातले माझ्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न केला, पण ते कानातले आम्हालाच भेटले हो की नाही? त्यामुळे शेवटी सत्याचाच विजय होतो. हा वेळ लागतो पण त्याचं फळ नक्की मिळतं. त्यामुळे तुझा वाईटाचा आज शेवट झालाय काकू. ते म्हणतात ना, रबर जर ताणून धरलं तर ते रबरसुद्धा तुटतं आणि रबर तुटल्यानंतर ते ताणून धरणाऱ्याच्या हातालाच लागतं हो की नाही? तसं झालं आहे तुझं आज. हो ना काकू, बरोबर बोलते ना मी? कसं आहे ना, इतका पण एखाद्याला त्रास देऊ नये गं, कारण त्रास सहन करणं हा पण एक गुन्हा असतो. आणि हो, तू तर मला त्रास देऊच नको, कारण माझ्या नाना आणि जिजीच्या बाबतीत मी काहीही सहन करू शकत नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, इतका त्रास देऊ नये एखाद्याला की त्रास सहन करून रडण्यापेक्षा जो त्रास देतोय ना त्याला मारणं हे त्याला करावं लागेल. असं काही करू नको, असं भाग पाडू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, आज तर तुझी जीभ लयच चुरूचुरू बोलायला लागली हो की नाही? इतर वेळेस तर तुझी ती आई, तुझा बाप, तू सगळेजण असा संस्काराचा पाडा घेऊन फिरत असतात ना, मग आता कुठे गेले तुमचे संस्कार? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी, म्हणजे माझ्या जीजीने जे शिकवलं आहे ना काकू, तेच बोलते मी, नाहीतर ना तुला मी माझ्यासमोर पण उभं केलं नसतं.
कारण त्रास सहन करणं हा एक गुन्हा आहे आणि तो गुन्हा आम्हाला करायचा नाही आहे. त्यामुळे माझ्या नाना आणि जीजीला त्रास देणं बंद कर काकू. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, तू मला धमकावते, धमकी देते मला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, धमकी नाही, थोडक्यात फुकटचा सल्ला समज, हो की नाही? चांगला सल्ला देते ना मी, त्यामुळे माझ्यासमोर आवाज चढवायचा नाही काकू हां. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तू मला बोलतेस? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, कारण आता तू मला काहीही करू शकत नाही, मला घाबरवू शकत नाही काकू, कारण आता तुझ्या सगळ्या चुका लक्षात आल्या आहे, हो की नाही? तू अण्णाला जाऊन माझेच पैसे चोरून दिले आणि कानातलं मिळवलं आणि त्यानंतर एवढंच करून तू थांबली नाही तर ते कानातलं वितळायलाही तू प्रयत्न केले, पण तरीही तुझे प्रयत्न फेल गेले. आणि एवढंच नाही तर आमचं घर आम्हालाच फसवून तू आमच्यापासून लुबाडलं आणि त्याच घराचं आमच्याकडून तू भाडं घेतलं. भाडं घेऊनही तरीही आम्हाला किचनमध्येच राहावं लागलं. किती त्रास देणार आहे काकू? त्यामुळे बास, आता मी सहन करणार नाही हां. त्यामुळे प्लीज आता मी शेवटचं सांगते, हे सगळं इथेच थांबव, नाहीतर बघ मी काय करेन ते. आणि हो, तसंही मी पोलिसात जाऊ शकते, कारण तू माझे पैसे चोरलेत ना. मग मी पोलिसात गेल्यानंतर काय होईल हे तुला चांगलंच माहिती, हो की नाही काकू? पण कसं आहे ना, माझ्या जीजीने मला असे संस्कार नाही दिलेले. मोठ्यांवरती आवाज चढवून बोलायचं नाही, हो की नाही? त्यांना त्रास होईल असं काही वागायचं नाही, असंच ती मला नेहमी सांगत आली. त्यामुळे आजपर्यंत मी गप्प आहे, म्हणून मी पोलिसात जाणार नाही. पण हो, ते पैसे मी तुझ्याकडे मागणार नाही हा काकू. कसं आहे ना, ते पैसे तुलाच राहू दे, कारण आमच्या घराचं भाडं समजते आणि म्हणूनच आजपासून आम्ही आमच्या खोल्यामध्ये राहणार आहोत. माझे नाना आणि जीजी त्यांच्या हक्काच्या खोलीत राहणार आहेत. हा, मी हे तुला सांगते बरं का, तुला विचारत नाही, तुला सांगते. त्यामुळे गुपचूप जसं चालतंय तसं चालून द्यायचं, जास्त शहाणपणा करायचा नाही, असे मंजिरीने आता इथे शशिकलाला चांगलंच खडसावलेलं असतं. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, आज या मंजिरीला झालंय काय नेमकं? हिच्यात एवढी हिंमत आली कुठून? खूपच चुरूचुरू बोलते मला. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, आजपासून आम्ही आमच्या हक्काच्या घरात म्हणजे आमच्या रूममध्ये राहणार आहोत, असे म्हणून आता मंजिरी तिथून निघालेली असते. तेव्हा लगेच ईशा आता शशिकलाजवळ येते आणि म्हणते, अगं मम्मी हे बघ ना, ह्या मंजिरीचा तर वेगळाच अवतार बघायला मिळाला. बापरे, खूपच डेंजर आहे. अशाने तर एक दिवस ही आपल्यालाच घराबाहेर काढेल, हो की नाही? आता मात्र शशिकलाला राग येतो. शशिकला जोरदार तिची लगेच ईशाच्या कानाखाली ओढते आणि म्हणते, गप ग तू, जरा गप्प बैस, काही पण बोलते. तर इकडे आता जीजी, नाना सर्वजण खूपच आनंदात असतात व किचनमध्ये आता सर्वजण गप्पा मारत असतात. त्याच वेळेस मंजिरी येते आणि आता मात्र मंजिरीला हे सगळं बघून खूपच आनंद होतो.
तर इकडे राया मात्र खूपच टेन्शनमध्ये भडकलेला असतो. तेव्हा आता डिफिकल आणि डंकी विचारू लागतात, काय झालं राया भाऊ? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, तो घोरपड्या किती नीच माणूस आहे ना हे आज कळलंय. आज तोंडाने बोललाय तो हा नालायक. मिस फायरबद्दल असा विचार करतो, काय काय बोललाय तो मिस फायरला, मला तर ऐकवत सुद्धा नाही येते हा. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, रायाभाऊ काय बोलला तो घोरपड्या, काय बोलला सांग ना. तेव्हा राया म्हणतो, जाऊ दे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला काय प्लॅन ठरला होता, आपली माणसं कुठं होती, कुठं राहिली आपली माणसं? त्याच वेळेस डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, अरे राया भाऊ, ती माणसं आपलीच होती. तेव्हा लगेच राया म्हणतो, काय, ती माणसं आपली होती? तेव्हा लगेच डिफिकल म्हणतो, हो भाऊ, ती माणसं आपलीच होती, पण ऐनवेळेस त्याने त्या जयचं नाव का घेतलं ते आम्हालाच कळलं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मला समजलं ना, पण म्हणजे त्या घोरपड्याला आपला प्लॅन आधीच समजला होता आणि ऐनवेळेस त्याने बरोबर बाजी मारली आणि पलटी त्याच्या बाजूने घेतली. पण जाऊ दे, इथून पुढे आपल्याला चार पावलं पुढे राहावं लागेल हा, कारण त्या घोरपडेची सगळी कुंडली काढावं लागेल. पटकन तुम्ही दोघेही कामाला लागा आणि त्या घोरपडेची सगळी कुंडली काढा. आत्ताच्या आत्ता मला त्याच्याविषयी सगळी माहिती पाहिजे हा. तो काय करतो, कुठे जातो, म्हणजे सगळं काही आपल्याला प्लॅननुसार करता येईल. असे म्हणून आता डिफिकल आणि डंकी निघालेले असतात. तर इकडे मंजिरी आता जीजीजवळ येते आणि म्हणते, जीजी सगळेजण असे आनंदात बघून खूपच भारी वाटते ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं आनंदाचं असंच असतं, तो जर वाटून घेतला ना आणखी वाढतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अजून एक आनंदाची बातमी, म्हणजे कसं आणखीन आनंद वाढेल. तेव्हा लगेच नाना म्हणतात, काय अजून काय आनंदाची बातमी? रुजिदाही विचारू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं आजपासून दुपारी जेवण झाल्यानंतर आपण आपल्या रूममध्ये राहायला जाणार आहोत बरं का. आता मात्र सर्वजण आनंदाने उठून उभीच राहतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काय, पण मम्मीने कसं ऐकलं, कशी तयार झाली ती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं मी बरोबर काकूला तयार केलं आहे, त्यामुळे आता आवरलं की लगेच आपल्या रूममध्ये जायचं बरं का. तेव्हा लगेच निखिल म्हणतो, अरे वा भारी झालं, म्हणजे आपली रूम आपल्याला मिळाली ना. तेव्हा मंजिरी म्हणते, हो रुजिदा आता जायचं बरं का रूममध्ये. तेव्हा रुजिदा म्हणते, ठीक आहे गं. तर आता सर्वजण खूपच खुश असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी पण तिचं भाडं द्यावं लागेल ना त्या शशिकलाला, मग कसं जमेल? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तू नको काळजी करू, मी भाडं दिलं आहे तिला, त्यामुळे आता कसलंही टेन्शन घ्यायचं नाही. आता लगेच मंजिरी आपल्या हातातलं कानातलं काढते आणि म्हणू लागते, हे घे जीजी, अजून एक आनंद आहे तुझ्यासाठी. असे म्हणून मंजिरी आता जीजीला ते कानातलं दाखवते. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना तुम्ही तुमच्या हाताने जीजीच्या कानात घाला बरं हे कानातलं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी किती करशील आमच्यासाठी, नको करू गं एवढं आमच्यासाठी. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, ए उमा, तुझ्या आयुष्यात ना आसू आणि हसू कायमच असतात, त्यामुळे अशा आनंदी प्रसंगी तरी हसत जा, ते ना अश्रू काढू नको आता बरं, चल पटकन. मंजिरी हे बघ, हे कानातले तू मिळवले ना, तू किती प्रयत्न केले त्या कानातल्यासाठी, मग हे तू तुझ्या हाताने घाल, हा मान तुझा आहे. आता मंजिरी लगेच जीजीच्या कानात कानातले घालते. तर आता सर्वजण जोरजोरात टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, नाना चला पटकन आपण आपलं सगळं सामान रूममध्ये लावूया. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो हो मी पण मदत करते. तेव्हा मंजिरी म्हणते, अगं हळूहळू जा. आता सर्व सामान नाना निखिल आतमध्ये रूममध्ये नेत असतात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी देवाला हात जोडते आणि म्हणते, राया thank you बरं का, हे सगळं तुझ्यामुळे झालं. खरंच आज माझा राया आला नसता तर खूप अवघड झालं असतं ना. आता मात्र हे ऐकताच जीजीला खूप राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए मंजिरी, हे सगळं तुझ्या रायामुळे नाही झालं, त्या जयमुळे झालं. खरं तर जयचे आभार मानायला पाहिजे. तुझा राया करतो तरी काय तुझ्यासाठी, आजपर्यंत काही केलंय त्याने? आणि तो दुसरा राया गुंड, सगळं त्याच्यामुळेच होतंय. त्यामुळे ना या राया नावाचाच मला कंटाळा आलाय. प्लीज माझ्यासमोर तरी असं बोलत जाऊ नको. आता मात्र मंजिरी जीजीकडे बघते आणि हसू लागते, पण मात्र ती देवाचे मनापासून आभार मानत असते. तर इकडे रायाही विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता राया विठुरायाला हात जोडून म्हणत असतो, राया ठरल्याप्रमाणे मी जसा प्लॅन केला होता ना तसंच झालं. म्हणजे मिस फायरला मी ट्रॉफी, तिचा मानसन्मान आणि तिचे कानातलेही परत मिळवून दिले. पण ऐनवेळेस त्या घोरपडेने माती खाल्ली, कारण मला जो मिस फायरचा सपोर्ट मिळवायचा होता ना तो मिळालाच नाही. कसं आहे ना विठुराया, इथून पुढे मला तुझी आणखीन मदत लागणार आहे, कारण तो घोरपड्या तो खूप पोचलेला माणूस आहे आणि त्यासाठी मला मिस फायरला वाचवण्यासाठी तुझी मदत लागणार आहे रे. काय करावं काही कळतच नाही आहे. मला त्या मिस फायरचा सपोर्टची गरज आहे, मग कसं सगळं ठीक होईल, पण तो मिळतच नाही आहे. काय करू, तूच काहीतरी मार्ग दाखव, असे आता इथे राया विठुरायासमोर म्हणत असतो. तर इकडे आता डंकी डिफिकल मस्त कॅरमचा गेम खेळत असतात. राया मात्र विचारात पडलेला असतो, म्हणत असतो, इथून मागे हा घोरपड्या जे करायचा ते मनात ठेवून करायचा, पण आता त्याच्या मनातलं ओठावरती यायला लागलं आहे, त्यामुळे आपल्याला सावध राहावं लागेल. आता लगेच रायाला आठवतं की जय म्हणत असतो, खरंच मंजिरी खूप भारी आयटम आहे ना, तिच्या आयुष्यात फक्त एकच हिरो असेल तो म्हणजे जय. आता रायाच्या सगळं लक्षात आलेलं असतं, म्हणजे हा जयचा त्या मंजिरीवरती डोळा आहे. तर नाही नाही नाही, हा घाणेरडा माणूस मंजिरीवरती डोळा ठेवून आहे ना, त्यामुळे मला मिस फायरला याच्यापासून वाचवावंच लागेल, त्यासाठी काय बी करावं लागलं तरी चालेल.
आता ना मला मिस फायरला वाचवण्यासाठी तिच्या दुकानातच जावं लागेल, ठरलं तर. त्याच वेळेस आता दीपिकाला आणि डंकी उठून उभी राहतात आणि म्हणतात, रायभाऊ काय बोलतोय तू? अरे मिस फायरने तुला नोकरीवरून काढून टाकले ना, मग तू कसा जाणार आहे तिकडे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही आता मला दुकानात नोकरीसाठी जावंच लागेल, ते काय बी होऊ दे. तसं त्या जय घोरपडेपासून आपण मिस फायरला वाचवू शकत नाही हा. आता लगेच राया त्या कॅरमच्या कवड्या हातात घेतो आणि एक एक कवडी खाली फेकू लागतो. तेव्हा डंकी आणि डिपिकल विचारू लागतात, अरे पण मिस फायर तुला दुकानात घेईल का? तेव्हा राया म्हणू लागतो, आता ते तुम्ही उद्याच बघा, उद्या तुम्हाला नक्की कळेल काय होणार आहे ते. तर आता इथे शशिकलाने कपाटातून पांढरी साडी काढलेली असते. आता शशिकला खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस ईशा म्हणू लागते, मम्मी उद्याचा दिवस काय करायचं आहे तुझ्या लक्षात आहे ना? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो ईशा, उद्याचा दिवस मी कधीही विसरू शकत नाही. त्या मंजिरीमुळे उद्याचा दिवस मी माझ्या आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. फक्त त्या मंजिरीमुळे माझ्यावर ही वेळ आली आहे, त्यामुळे मी तिला सोडणार नाही. त्यामुळे उद्या जे काही आपण ठरवलं आहे ना त्यात काही बिघड होता कामा नये. असे म्हणून आता शशिकला त्या पांढऱ्या साडीकडेच बघत असते. तर आता ईशा तिथून बाहेर निघते. त्याच वेळी जीजी येते आणि म्हणते, ईशा धर, गरम गरम शिरा केलाय, तुझ्या मम्मीला नेऊन दे बरं. तेव्हा ईशा म्हणू लागते, कसं देऊ? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, कसं देऊ म्हणजे असं हातात घ्यायचा नेऊन द्यायचा. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं जीजी उद्याची तारीख विसरली का तू? काकू खूपच भडकली, म्हणजे माझी मम्मी खूपच भडकली, त्यामुळे मी नाही जाऊ शकत आतमध्ये. आता मात्र हे ऐकताच जिजीलाही धक्काच बसतो, कारण मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे शशिकलाने आता पांढरी साडी घातलेली असते. आता मात्र जीजी तिला म्हणू लागते, हे बघ शशिकला, जे काही झालंय त्याला तू माझ्या मंजिरीला जबाबदार ठरवू नको. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, नाही, हा काळा दिवस माझ्या आयुष्यात फक्त तुझ्या मुलीमुळे, त्या मंजिरीमुळेच आलाय, त्यामुळे मी तिला कधीही सोडणार नाही. आता मात्र शशिकलाचा भूतकाळ काय हे आपल्याला लवकरच समजणार आहे. तर इकडे राया आता मंजिरीच्या दुकानात कामासाठी आलेला असतो. तर राधा म्हणू लागते, राया भाऊ धरा तुमच्यासाठी चहा आणलाय, घ्या बरं. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय येतो आणि म्हणतो, नोकरासाठी चहा आणि मित्राचं काय? मी तर मंजिरीचा मित्र आहे ना. लगेच राया आता राधाला खुणवतो आणि तो चहा जयला द्यायला सांगतो. आता जय लगेच चहाचा कप मुद्दामहून खाली सांडतो त्याच्या बुटावरती. आता लगेच सगळीकडे काचा झालेल्या असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता या काचा कोण साफ करणार आणि माझी बुटं? आता राया त्याचं बूट साफ करायला जाणार, तेच लगेच मंजिरी येते आणि लगेच रायाचा हात पकडते आणि तो रुमाल जयच्या हातात देते आणि म्हणते, नाही जय सर चुकताय तुम्ही, राया इथे नोकर आहे म्हणून तो तुमची बूट साफ करणार नाही, ज्याची त्याची साफसफाई ज्याने त्यानेच करायची, कारण ती काच तुम्ही फोडली ना, ग्लास तुम्ही फोडलाय ना. आता मात्र मंजिरीने इथे रायाची बाजू घेतलेली बघताच जय खूपच भडकतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.